मिरजेत उगारे आर्ट्स डिजिटल मेमोरेबल क्रिएशनच्या नवीन दालनाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. एम उगारे आर्ट्स, स्वर्गीय मीरासाहेब उगारे पेंटर यांनी लावलेले कलेचे रोपटे 6 दशकाहून अधिक काळ मिरज, SANGLI परिसरातील तसेच संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये उगारे आर्ट्सच्या माध्यमातून कला रसिकांना सेवा देत आहे. त्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये उगारे आर्ट्स यांच्या हँड पेंटिंग कलेने सगळ्यांच्या मनावर राज्य केले होते. आताच्या या आधुनिक डिजिटल युगामध्ये उगारे आर्ट्सची दुसरी पिढी मोहम्मद सिराज उगारे, शानवाज उगारे, दस्तगीर उगारे, उस्मान उगारे, याचबरोबर तिसरी पिढी मुजमिल उगारे, मुदसर उगारे यांनी आधुनिक कला अवगत करून त्यांनी digital flex, trophies, mementos, medals, memorable gifts, glass frames, acrylics wall piece, mementos, medals अशा विविध कलाक्षेत्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. उगारे आर्ट्सचा विस्तार झपाट्याने वाढल्याने रॉयल आर्केड, तिसरा मजला, गाळा नंबर 411, श्रीकांत चौक, लक्ष्मी मार्केट, मिरज येथे या नवीन कला दालनाची नवीन शाखा सुरू करण्यात आली आहे. स्वर्गीय मीरासाहेब उगारे यांच्या पत्नी रमीजाबी उगारे यांच्या शुभहस्ते याचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी डॉक्टर अनिल कुलकर्णी, ॲडव्होकेट CG. Kulkarni, morning ग्रुपचे कॅप्टन रवी अटक यांच्यासह मॉर्निंग ग्रुप सदस्य आणि विविध मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
ही प्रथा म्हणजे पेंटिंगची सुरुवात आमच्या वडिलांनी बाबूलाल पेंटर यांच्या सहवासात सुरू करून त्याचा आम्हाला त्यांनी वारसा उपलब्ध करून दिला आणि तो वारसा आम्ही पेंटिंग प्रथम ऑइल पेंट, साईन बोर्ड वगैरे करून चाल पुढं वाढवत नेलो. त्यानंतर जसजशी प्रगती होत गेली तर त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया वगैरे आल्यानंतर आम्ही त्यात कन्व्हर्ट झालो डिजिटल युगात आणि डिजिटल मशीन चालू करून त्या लोकांनी ती सेवा सुरू केली. त्यानंतर LED हे युग आलं, त्यामुळं ही एक नवीन शोरूम उपलब्ध करून आम्ही लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न करीत आहोत. सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. शोरूममध्ये नाविन्यपूर्ण ट्रॉफीज, मोमेंटो आणि मेडल्स आणि त्याचबरोबर LED frames, दुकानांना लागणारे LED board वगैरे उपलब्ध होतील. सर्व मेमोरियल गिफ्ट आणि कस्टमाइज ट्रॉफीज हे उपलब्ध होतील. लोकांनी याचा लाभ घ्यावा.
Bureau report, SBN Marathi, Miraj.